नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये संपूर्ण शेतकरी वर्ग हा डोळे लावून वाट पाहत आहे की आपल्या शेतकऱ्यांची, तमाम शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत कर्जमाफी खरंच होणार का आणि कोणत्या वर्षापर्यंत, कोणत्या वर्षापासून हे दोन हजार चोवीसपर्यंत देणार का दोन हजार तेवीसपर्यंत देणार व आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वि हिवाळी अधिवेशनमध्ये केलेली घोषणा आणि केलेली पत्रकार परिषदेमध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये जे काय वक्तव्य केलं त्या संबंधित संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणं. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashish Khade. या आपण कर्जमाफी संदर्भामध्ये संपूर्ण शेतकरी वर्ग हा डोळे लावून टिपलेला आहे की आज होईल, उद्या होईल, कारण दोन महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. हिवाळी अधिवेशनमध्ये आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी घोषणा केली होती की सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना, ज्यामध्ये जाचक कोणतीही अट न लावता शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल. जो शेतकरी कर्जापासून नवीन कर्ज मिळणार नाही किंवा येणाऱ्या खरीप हंगामामध्ये त्यांना कर्जाची उपलब्धता कशी करून देता येईल किंवा मागील थकीत झालेलं कर्ज हे कोणत्या स्वरूपामध्ये त्यांना कर्ज माफ करता येईल या संबंधित संपूर्ण माहिती दिली. पण शेतकरी मित्रांनो, आता या व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये असे कमेंट्स आपल्या महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील तालुक्यामधील गावातील शेतकऱ्यांनी, अनेक शेतकऱ्यांनी आपल्या मत व्यक्त केले. शेतकऱ्यांच्या कमेंट सांगतो तुम्हाला की कर्जमाफी हे खरंच होईल का? देवेंद्र फडणवीस साहेब यांनी फक्त शेतकऱ्यांवर मीठ चोळण्याचे काम केलेले आहे. आणि एका शेतकऱ्याने परत कमेंट केली आहे की दोन हजार तेवीसपर्यंत सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करायला पाहिजे. त्यानंतर परत एका शेतकऱ्याची कमेंट आहे की कर्जमाफी ही फक्त घोषणाच केली आहे का, फक्त यांचा घोषणेचाच पाऊस आहे किंवा ह्या फक्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गाजर दाखवण्याचे काम हे सरकार करताय का, या संबंधित जडजडीत असे कमेंट, सत्य घटना ज्यामुळे शेतकरी हा कर्जमाफीपासून वंचित आहे, कारण दोन हजार सतरापासून कर्जमाफीचा मुद्दा हे सरकार उचलून धरत आहे.
कशासाठी? फक्त शेतकऱ्यांच्या मतासाठी. शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफीचं गाजर जर दाखवलं तर मताचा पाऊस पडतो. या संदर्भामध्ये कर्जमाफीचा उल्लेख ते करत असतात. आणि आता आहे लोकसभेची निवडणूक. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा जर उपस्थित केला तर शेतकरी वर्ग हा आपल्या पाठीशी राहील. पण शेतकरी वर्ग हा अडाणी राहिलेला नाही. शेतकऱ्यांच्या कमेंट आता आल्या, त्या कमेंटमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना आपलं दुःख व्यक्त केलं की आपलं वास्तव व्यक्त केलं, अशाच कमेंट केल्या की सर्व शेतकऱ्यांना हा माहिती होईल की हे सरकार हे कोणाच्या पाठीशी आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी आहे की कंपनीवाल्या मोठमोठ्या कंपन्यांसोबत हे शहर हे सरकार हे त्यांच्या पाठीशी आहे. कारण त्यांचं करोडो कोटीचं कर्ज हे जाचक अटी कोणत्या न लावता हे माफ करते, पण आम्हा शेतकऱ्यांचं लाख दीड लाखाचं दोन लाखाचं कर्ज माफ करण्यासाठी यांना विचार विनिमय करावं लागते, बैठका घ्याव्या लागते. यांच्या पोर्टलवर असलेली शेतकऱ्यांच्या कर्जासंबंधित माहिती ही डिलीट होते. त्याच्यानंतरही आता इथून फक्त आता तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी आहे, फक्त पस्तीस दिवसाचा आता कालावधी आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत जर कर्जाची भरणा केली नाही तर शेतकऱ्यांना परत कर्ज हे थकीत जाऊन थकीत कर्जावर व्याज आकारणी होऊन ते एक लाखाचं सव्वा लाखात तर दीड लाख तर दोन लाखापर्यंत पोहोचेल. अशी व्यवस्था हे सरकारनं करून ठेवलेली आहे. फक्त घोषणाबाजी केलेली आहे. दोन हजार सतरापासूनच यांची घोषणाबाजी सुरू आहे. घोषणाबाजीमध्ये तीन मुख्यमंत्र्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. पहिली घोषणा केली होती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. त्याच्यानंतर घोषणा केली उद्धव ठाकरे साहेब यांनी दोन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ करू. त्याच्यानंतर आता शिंदे सरकार आलं, शिंदे साहेबांना देखील कर्जमाफी संदर्भामध्ये रेटून धरलं. पण जेवढं रेटून धरलं त्या संदर्भामध्ये आदेश काढून पत्र काढून सरसकट कर्जमाफीचे आदेश द्यायला पाहिजे होते. खरंच हे शेतकऱ्याचे पुत्र आहे म्हणून शेतकऱ्याच्या पुत्रासाठी शेतकऱ्यांसाठी काबाड कष्ट करण्यासाठी घाम करणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये इतका विचार करावा लागत असेल तर हे सरकार कोणाच्या पाठीशी आहे हा देखील विचार करण्याची मोठी बाब आहे. कारण शेतकऱ्यांना फक्त या सरकारकडून काहीच न नाही पाहिजे. एक तर पिकांना हमीभाव, आपल्या जो पिकांना हमीभाव दिला त्या हमीभावानं विक्रीच केली पाहिजे, खरेदी विक्री केली पाहिजे. त्याच्यानंतर आम्हाला कर्जमाफी, कर्जमाफी का आम्ही शेतकरी का वारंवार मागत नाही. दोन वर्षांच्या ज्यावेळी दुष्काळ पडतो, पावसाळी पावसाचा अति अतिरेक मारा, अतिवृष्टी होते, कधी कोरडा दुष्काळ, तर कधी हा सरकारच्या धोरणामुळे व जाचक अटीमुळे आपला शेतकरी हा कर्जाच्या ओघात ओढतो व पीक पाणी न झाल्यामुळे कर्जाचा भरणा देखील भरणं होत नाही. त्यामुळे कर्जमाफीचा का मोठा विषय नाही. जास्तीत जास्त शेतकऱ्याचं एक लाख, दोन लाख, तीन लाखापर्यंत कर्ज असते. ते देखील यांना माफ करण्यासाठी मिटिंगा घ्यायला लागते, बैठका घ्यायला लागते आणि त्याच्यामध्ये देखील पारदर्शकता नसते. जाचक अटीमुळे अनेक शेतकरी ह्या कर्जमाफीच्या ओघात राहतो. आता बघूया एकतीस मार्चपर्यंत का होते, किती शेतकऱ्यांचे कर्ज माफ होते किंवा नाही होत व किती शेतकऱ्यांना नोटीस आली असेल तर त्या शेतकऱ्यांनी, एका शेतकऱ्याची कमेंट होती की आम्हा शेतकऱ्यांना नोटीस आल्या तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नोटीस आली कर्जमाफी संदर्भात व त्या शेतकऱ्याचं किती कर्ज आहे त्या संबंधित देखील शेतकऱ्यांनी कमेंट करावी खाली, जेणेकरून संबंधित सर्व शेतकऱ्यांना, आपल्या मायबाप शेतकऱ्यांना त्याची माहिती मिळेल की खरंच ही कर्जमाफीची योजना कार्यान्वित झाली का व त्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना नोटीस आली की दीड लाख रुपये कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना नोटीस आली का व को कोण्या वर्षातील थकीत कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना कमी म्हणजे नोटीस आली बँकेमार्फत किंवा सोसायटीमार्फत, त्यांनी सर्व शेतकऱ्यांनी ह्या म कमेंटद्वारे आपला नोटीस कुठं आली, का आली त्या संदर्भामध्ये माहिती द्यावी एका वाक्यामध्ये, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहिती मिळेल की हे सरकार नावापुरतंच बोलाचा भात न बोलाचीच कढी म्हणून आहे किंवा खरंच हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. तर नमस्कार मित्रांनो, नवीन अपडेट आल्यास आपण या चॅनलमार्फत शेतकऱ्यांच्या व्यथा आणि कथा मांडत असतो. तर जशी कर्जमाफीची योजनेची काही जरी बाब जर हालचाली झाल्या त्यासंबंधित संपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचू. पण ज्या शेतकऱ्यांना नोटीस आली त्यांनी प्र आवर्जून कमेंट करावं की आम्हाला नोटीस आली, किती कर्ज होतं, किती लाख होतं, कोण्या वर्षीचं होतं, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना या संबंधित माहिती मिळेल. धन्यवाद.